गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? I hope की सगळे मजेत असताल. तर आज पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगिंगमध्ये सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आणि आज मी आलेली आहे बीडला. तर अगोदर ज्यावेळेसला लाईव्ह यायचे आहे तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स मला यायच्या बीडवरून. तर आत्ता प्रॉपर बीडमध्ये आली आहे मी. 1-2 दिवस झाले, एक शूटिंग आहे माझं आणि न्यू प्रोजेक्ट असणार आहे. सो न्यू टीम आहे आणि त्यांच्यासोबत मस्त माझं असं धिंगाणा चालू आहे इकडं. तर सुंदरी आली आहे बीडला. तर कोण कोण बीडवरून पाहतंय त्यांनी लवकरात लवकर कमेंट करा. आणि दुसरी गोष्ट, कशाचं शूट असणार आहे, कुठल्या चॅनलवरती येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. आज माझा लुक थोडासा डिफरंट आहे. साडी वगैरे तर ओके आहे, बट मी हेअरस्टाईल चेंज केली आहे, कारण की सुंदरीची हेअरस्टाईल थोडीशी वेगळी आहे ना, म्हणून ह्या कॅरेक्टरसाठी थोडंसं चेंज गेटअप केलं आहे. आणि तुम्हाला दाखवते की माझे टीम मेंबर काय करतात ते. सो चला, तर इकडं आहे भूत. वरती बघ. हो.
ए हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? आणि आम्ही आता फ्रेश होतोय, शूटला जायचं आहे, मेकअप चालू आहे सर्वांचा.
किती वाजता उठली तू?
मी 6 वाजता उठलेली आहे, पण आंघोळ उशिरा केली, कारण की दोघींना आंघोळ पटकन करायची होती.
सगळ्यात आधी आज मी उठली आहे. नाही, हिच्यानंतर, खुशबूच्या नंतर ना मी उठले.
हा, आणि आज गुरुवार आहे, सो कोणी कोणी उपवास पकडले ते पण नक्की कमेंट करून सांगा.
हो ना, आपल्याला सगळ्यांना आज उपवास आहे.
हो, आणि शूटवरती असूनही आम्ही उपवास करतो, हे खूप महत्वाचं आहे.
इकडं ह्या मॅडम आहे. काय मॅडम, तुमची प्रतिक्रिया काय आहे आजची?
हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात सगळ्यांना, जय महाराष्ट्र. प्रतिक्रिया काय नाही, छान दिवस निघाला आहे आणि आता तो चांगला जावो, शूटिंग छान हो, टार्गेट कम्प्लीट हो. सकाळी सकाळी आपण हेच म्हणणार ना, दिवस चांगला जावो. आता बघूयात पुढे काय होतंय ते.
हो, बरोबर आहे.
सध्या तर आता आवरावरीच्या तयारीत आहे. सगळ्यात शेवटी मी उठले होते आज, बरं आहे.
आणि हो, पण मॅडमनी खूप छान असं मॅडम तुमचं काम पाहिलं मी, खूप आवडलं मला. तुम्हाला जे कॅरेक्टर दिलंय ते एक नंबर सुटेबल आहे, तुम्हाला सूट होते.
Thank you.
आणि असंच छानसे प्रोजेक्ट करा आणि आम्ही कधी बोलवलं तर आमच्याकडेही या.
नक्की नक्की नक्की.
पद्धतीने तयारी चालू आहे. आज मी सगळ्यांच्या आधी आवरलेलं आहे. इकडं मॅडम आहेत, इकडं आपली दुसरी छोटीशी मॅडम आहे.
हा,
काय नाव देऊ हिला सुंदरीच्या भाषेमध्ये?
काय देतीस?
अगं टिकटिवे.
हा, छान नाव आहे.
हा,
आणि ह्या कॅरेक्टर मध्ये मी सतत हिला बडबडतच असते, त्यामुळं टिटवे हे ठीक आहे.
हो ना, पण तुम्हाला माहिती आहे का, जो आजचं म्हणजे मी जे कॅरेक्टर करते ना सध्या, ते टोटली डिफरंट आहे.
सुंदरीने दिलेलं नाव पण छान आहे.
सुंदरीच्या एकदम अपोजिट साईडला असल्यासारखं कॅरेक्टर आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्की पहा कॅरेक्टर कसं असणार आहे आणि खूप रंगणार सुद्धा आहे. सो मी वाट बघते की तुम्ही कधी बघताय आणि खूप साऱ्या प्रतिक्रिया द्या मला. आणि विशेष म्हणजे आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि दुसरी गोष्ट लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. सो आजच्या या ब्लॉगमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये मी आमच्या सर्वांच्या इंस्टाग्रामच्या ID देते आहे. सो तुम्हाला जर वाटलं की फॉलो करावं तर तिकडे जाऊन फॉलो करा. जबरदस्ती नाही आहे, परत म्हणायचं नाही आहे की तुम्हाला का मी फॉलो करू म्हणून.
याच दे का जरा.
तर चला बाय, मला आवरायचं आहे खूप सारं अजून बाहेरचं जाऊन. तर टेक केअर आणि आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा पुढचा विषय पाहण्यासाठी. नमस्कार, तर आज आहे तिसरा चौथा दिवस आमच्या शूटिंगचा आणि बीडमध्ये धानोरा या गावात आमचं शूटिंग चालू आहे. तर इकडं बाकीचे कलाकारसुद्धा आहेत आणि इथं आम्ही एका छानशा लोकेशनला आलेलो आहे. तर इथं इतकं सुंदर असं घर आहे. इकडं बघू शकता ही खुशबू मॅडम आहेत.
येस, नमस्कार, हॅलो, हाय. आता काय बोलू? नमस्कार, मी खुशबू काशी. तर आमच्या इथं शूट चालू आहे आणि आम्ही शूटला आलेलो आहे असं हे हिनं सांगितलेलं आहे.
कळल ना पब्लिकला, कळल ना तू काय बोलते ते.
तर काहीच नाही, कसं वाटतं आमचं शूट आणि असं काय बोलू आता? जेवण वगैरे झालं का? गुड मॉर्निंग. आम्ही नाश्ता केलाय.
तुला असं वाटत नाही का सगळं चुकलं तुझं विचारण्याची पद्धत?
हा का?
म्हणजे गुड मॉर्निंग आणि आधी म्हणली जेवण बिवण झालंय का, आणि नंतर म्हणली गुड मॉर्निंग.
सॉरी. मग म्हणते
तर अशा पद्धतीने आपलं चालायचं, थोडेफार मेंदू इकडे तिकडे होत असतात.
Yes yes yes.
<laughs> आणि तिकडे मागं बसलेले आहेत Avantika madam, मुकडा दिखाव.
Avantika madam.
तिकडे आहेत अवंतिका.
हाय, कसे आहात सगळे?
हॅलो, मस्त.
मस्त आहे ना? मजेतच राहावा, टेन्शन घेऊ नका. आणि टेन्शन आलं की आमच्या फक्त वेब सिरीज पहा, लवकरच एपिसोड येतोय आणि एकत्र काम करतोय आम्ही.
शिरे शिरे इकडे
तर अशा
इकडे चल.
आणि असं पण सुंदरी ही तुमची आहेच. आता अजून एक कॅरेक्टर ऍड होतोय सुंदरीचं, ते कसं वाटतंय ते नक्की सांगा जेव्हा एपिसोड येईल. आणि आमच्याही दोघींचं कॅरेक्टर कसं आहे तेही सांगा.
हा फटाकडे कॅरेक्टर आहेत त्यांचे, फटाकडे.
आणि मी खूप भांडखोर आहे त्याच्यामध्ये, पण रिअल मध्ये असे नाहीये मी.
पण ब्लॉग थांब ना थांब, ही एवढी भांडखोर आहे पण ब्लॉग मध्ये एवढा स्पेस देऊन बोलायला लागली शांत.
हो, मी रिअल मध्ये अशीच आहे. मी फक्त काम करते भांडखोर, पण मी रिअल मध्ये अशीच आहे. मी गरीब आहे.
गरीब येते.
हो.
तुम्हाला पटते का सांगा.
स्वतःच्या तोंडाला स्वतःची तारीफ करत आहे, मी गरीब आहे.
हा हा, तसं काही नाहीये.
ए बाई, आता पाहिलं का?
<laughs> हा, अशी खडूस आहे.
तर ये बघितल्यावर तुम्हाला कळलंच असेल ही खूप गरीब आहे.
हो हो आहे.
आणि तशाच पद्धतीने ऐक मम्मा, पाय दुखायला लागलं. तर इकडं आहेत आपले
हे ये ना, आपला व्हिडिओ काढू. तुला नागरोळ व्हिडिओ नाही काढायचा.
आमचे दुसरं म्हणजे मेन कॅरेक्टर आहे, लीडचं कॅरेक्टर आहे अरुण सर.
ए, नमस्कार मित्रांनो, कसे आहात?
काय तुम्हाला काय वाटतं का नाही, आत्ताशी आपण शूटच्या लोकेशनला आलो तोवरच पसरलेत.
अरे मग पोट दुखू राहिलं.
रात्री कशाला एवढं खायचं मग, तुम्ही पोट दुखायला लागले तर?
ते मटण होतं रात्री जास्त खाल्लं.
हा, तर इकडं मिस्टरांचं कॅरेक्टर हे करतात ते सर आणि खूप छान कॅरेक्टर आहे. आणि इकडं सामान वगैरे घेऊन बसलेत आपले ते. तर आम्हाला सुद्धा आवरायचे. आता पहिला सीन लागलेला आहे सासूबाईंचा. तर सासूबाई तिकडे गेलेले आहेत ना, आम्हाला पण आमचे सीन करायचे. सो कसा आहे 3-4 दिवसांचा तुमचा अनुभव?
हा, ॲक्च्युली मला खूप मजा येते काम करताना. तीन तीन बायका आणि खूप इतकं असं काम करतात त्यात घुसून की खरंच मग डोकं दुखतं. असेल म्हणजे मला ॲक्टिंग करायची गरजच पडत नाही. जे दिसतं त्यांची ते किलकिल किलकिलमुळे सगळं दिसून जातं.
पण ह्याच्यामध्ये मीच भांडत नाहीये.
आणि आणि सगळ्यात गोड आणि छान कॅरेक्टर करते. मला खूप आवडतं हिचं काम.
अय्यो, thank you thank you. तुम्हाला पण माझं काम आवडतं का नक्की सांगा व्हिडिओ बघणाऱ्यांनी.
खूप सुंदर आहे.
हा?
हा, आणि मला माझं पण सांगा कसं वाटतंय ते.
नाही नाही, छान करतात ते, एक्सप्रेशन्स वगैरे खूप छान आहेत. आणि जर तुम्हाला एक्सप्रेशन्स वगैरे बघायचे असतील तर आपली आमची वेबसिरीज पहा, <laughs> कारण की अशा तर काही दाखवू शकत नाहीये.
वेब सिरीज आहे. <laughs>
वेबसिरीज मध्येच बघा, कंटिन्यू तुम्हाला पाहायला भेटणार आहे. आणि इकडं खूप सुंदर लोकेशन्स तर खूपच भारी आहेत. तर इकडं बघू शकता की आमचे सगळे कॅमेऱ्याचे बॅगा वगैरे आहेत.
हे कॅमेऱ्याची बॅग आहे. हा माझा मोबाईल आहे.
तर दाखवायची काहीच गरज नाहीये.
अरे हो, अरे मला तूच सगळं दाखवते वाटलं दाखवला. आणि काय कॉस्ट्युमची बॅग आहे आणि हे हिचे केस आहे.
हा, ते कॉस्ट्युमचे बॅग. इश, अजिबात माझा मेकअप खराब होईल ना तसा.
केसाला हात लावलं.
<laughs> मग काय.
<laughs> अरे केसाचं रहस्य वेगळं मी सांगणार नाही आता.
हा, तर हे अशा पद्धतीने आमचं धिंगाणा चालू आहे. दिवसभरचे कुठलेच फुटेज मला दाखवता येत नाहीत, कारण की आमचे दिवसभर कंटिन्यू शूटच चालू असतं. आज पहिल्यांदा सकाळचं सीन म्हणजे आमच्या दुसऱ्या आर्टिस्टचं लागलेलं आहे, त्यामुळे आम्हाला वेळ भेटला आहे ना आम्ही आज व्लॉगिंग स्टार्ट केली आहे. म्हणून मी छोटे छोटे सीन घेतलेले आहेत. ए, तुमचे मोबाईल बंद करा बरं, मला कॉपीराईट पडन. गाणे वाजतात तुमचे, हळूहळू ऐका.
<laughs> त्याच्यात कॉपरेट पडतं की.
हं? हो मग. तर अशा पद्धतीने मी सकाळ सकाळ
आताच सांगितलं कॅरेक्टर एवढं शांत करते पा कशी रागवते सगळ्यावर.
भाई ते मोठ्या सुनेचा गाजावाजा आहे, थोडासा थोडासा रुबाब झाडते त्यांच्यावर, बाकी काहीच नाही.
<laughs> हा?
तर खूप छान असं शूट चालू आहे आणि I hope की बीडमधले कोणी असतील कलाकार किंवा आपले पब्लिक वगैरे, तर त्यांनी हा व्हिडिओ पाहून नक्कीच कमेंट्स करा की तुम्ही कुठले राहणारे आहे आणि असेच आपल्या व्लॉगिंगला, आपल्या व्हिडिओजला खूप सारा सपोर्ट करा. Thank you so much की मला एवढं प्रेम दिल्याबद्दल आणि इथून पुढेही माझ्या नवीन नवीन कॅरेक्टरला तुम्ही प्रेम द्या.
भरपूर प्रश्न तुमच्या मनामध्ये आहेत की सगळं काही सोडून मी आज दुसऱ्या टीमसोबत काम करते, तर याच्याबद्दलही मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल की काय लाईफची स्टोरी आहे. सो त्यासाठी तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पाहणे खूप गरजेचं आहे आणि असंच आपल्या चॅनलवरती प्रेम असू द्या. Thank you so much आणि काळजी घ्या.
धन्यवाद.
आणि थंडी खूप आहे, सो टेक केअर.
थंडी कुठे रे? आबाळ आहे, पाऊस आहे आता, कुठं थंडी आहे?
हे काही पण मंदच आहे तुम्ही खरंच.
मग काय म्हणते?
Bye bye.
<laughs>